महास्वच्छता अभियानासाठी उतरली महापालिका रस्त्यावर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात एक पेड माँ के नाम अंतर्गत माननीय पालकमंत्री महोदय यांनी एक झाड लावून केली अभियानाची सुरुवात. माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य, शुभम गुप्ता आयुक्त, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, संजीव ओहोळ, सह अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाल्या होत्या. आज स्वच्छता अपनाव बिमारी भगाव तसेच एक पेड माँ के नाम अंतर्गत कर्मवीर भाऊराव पाटील चौक, सांगली येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, नागराज कॉलनी, अभयनगर, आरोग्य केंद्र कुपवाड, बसवेश्वर उद्यान मिरज येथे स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलं. यामध्ये महानगरपालिका कर्मचारी, अधिकारी व स्वयंसेवी संस्था यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. 2500 पेक्षा जास्त कर्मचारी, अधिकारी, संस्था सदस्यांनी सहभाग घेऊन अभियान यशस्वीपणे राबवलं. साधारणपणे 280 टन कचरा उचलण्यात आला. माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम अंतर्गत एक झाड लावून अभियानाची सुरुवात करण्यात आली. माननीय नामदार पालकमंत्री यांनी सर्वांनी एक झाड आपल्या आईच्या नावाने लावून वाढवण्याची जबाबदारी स्वीकारली देखील पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न केले पाहिजेत, असे यावेळी बोलताना सांगितलं आहे. शुभम गुप्ता आयुक्त यांनी सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता केली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी मिरज विभागामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी माननीय नामदार पालकमंत्री महोदय, माननीय आयुक्त यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपायुक्त वैभव साबळे यांनी अभियानामध्ये सहभागी संस्थांचे पदाधिकारी यांचे आभार मानले. यावेळी सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते, धनंजय हर्षद, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, अभिजित मेगडे, स्वप्नील हरुगडे, सर्व स्वच्छता निरीक्षक मुकादम इत्यादी उपस्थित होते. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.